हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते सुषमा आजच्या ह्या एका नवीन कुकिंग ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत दुधीचा हलवा. तर हा जो दुधीचा हलवा आहे ना तो बिना मा माव्याचा बनवणार आहोत, पण ह्याच्यामध्ये आपण दुधाची साय घेणार आहोत, म्हणजेच की मलाई. तर हा दूध मी सकाळी गरम केलेला होता आमच्यासाठी, म्हणजे कॉफी बनवण्यासाठी. त्यातला थोडा वाचला आहे, त्याची साय काढून घेतलेली आहे. परत आता दूध गरम करायला ठेवणार आहे आणि दूध गरम करून झाल्यानंतर आपण गॅस बंद करतो ना, त्याच्यानंतर मग साय हळूहळू जमा होत जाते. म्हणजे आता ही साय मी काढून घेतली ना, आता परत थोड्या एक पाच मिनिटांनी पुन्हा साय तयार होते. गॅस बंदच करून ठेवायचा आहे. जिथपर्यंत दूध गरम आहे तोपर्यंत त्याच्यावरती साय ही जमा होत राहते. तर मग अशा पद्धतीने ही साय काढून घेतलेली आहे हलवा बनवण्यासाठी. तर अशी आपण फ्रेश क्रीम तयार करू शकतो हलव्यासाठी. ही बघा, आता हा दूध पूर्णपणे थंड झालेला आहे आणि त्याच्यानंतरही एवढी साय त्याच्यावरती जमा झालेली आहे. तर हा ही जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी मुद्दामून दाखवली आहे, कारण की बऱ्याचदा आपण मार्केटमधून फ्रेश क्रीम विकत आणतो, त्यापेक्षा आपण अशा पद्धतीने घरी ही फ्रेश क्रीम तयार करू शकतो. हिला थोडंसं घोटून घ्यायचं, म्हणजे ती छान एकदम मेल्ट होते, पण मी अशीच ॲड करणार आहे. तर हे लॉकी घेतलेले आहेत. हे लॉकी फार फ्रेश आहेत, म्हणजे कोवळे आहेत. लॉकी जर कोवळा असेल ना तर मग लाल नाही पडत. तर हे छान देठ त्यांचे काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर हे आपण यांची वरची जी साल आहे ती काढून घेणार आहोत कटरने. तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण जो दुधीचा देठ असतो तो काढला की लगेच दुधीमधून ना साईडने लाल लाल असं चीक तयार होतो. तर हा जर चीक येत असेल ना तर तो चीक काय करायचा, जसं आपण काकडीचा चीक काढतो ना तसाच त्याच पद्धतीने हा चीक काढायचा. तर बघा, म्हणजे जो लॉकी आहे तो लाल नाही पडत, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये तो चीक निघून गेलेला असतो, तर थोडा म तरी फ फरक पडतो त्याच्यामध्ये. आणि जर का कवळा असेल दुधी तर अजूनच फरक पडतो, बिलकुलही लाल होत नाही. तर हे छान कोवळे दोन दुधी काल मार्केटमधून मी आणले होते. आता फ्रेश भाजी भेटत आहे तर तर अशाच पद्धतीने हे मी किसून घेणार आहे किसणीवरती. ॲक्च्युली किसण्याचं काम हा खूप मोठा असतो, वैतागवाना, माझ्यासाठी तरी वैतागवाना असतो, पण <laughs> इलाज नाही त्याला. आणि हलवा बनवायचा म्हटलं तर दुधीचा हलवा असो किंवा गाजराचा, आम्हाला सगळ्यांनाच आवडतो. तर ही जी पद्धत आहे सोपी आहे हलवा बनवण्याची. तुम्ही बघाल हा जो हलव्याचा किस आहे, सॉरी दुधीचा किस आहे, तो एकदम पांढरा शुभ्र आणि थोडासा ग्रीन. म्हणजे मला किसायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागली, कारण दोन दुधी होते. आता मी लाईट ऑन केलेली आहे आणि बघा त्याचा ग्रीन आणि व्हाईट कलर दिसत आहे. बिलकुलसुद्धा हे नाही म्हणजे लाल नाही पडलेला आहे दुधी. आणि हा बघा, ह्याचा एक तुकडा मी ठेवून दिलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण किसेपर्यंत हा तुकडा असाच होता, तर तो सुद्धा लाल नव्हता पडला. तर आता ह्याच्यामधला हा जो पाणी आहे ना तो असा हातावरती प्रेस करून काढून घ्यायचा आहे, हातामध्ये गोळा करून. म्हणजे हा जो पाणी आटण्यासाठी जो वेळ लागतो ना तो वेळ कमी पडेल आपल्याला. जर घरी कोण दुधीचं ज्यूस पित असेल तर आपण हा ज्यूस देऊ शकतो प्यायला, किंवा आपण स्वतःही प्यायला तरी काही हरकत नाही. चाखून बघायचा, दुधी जर कडू नसेल तर प्यायचा, आणि नाहीतर मग कोणत्याही भाजीमध्ये किंवा डाळीमध्ये ॲड केलं तरी पण भा भाजी किंवा जी डाळ असते ती फार टेस्टी बनते. तर तो ज्यूस न फेकून देता कशाना कशाना तरी कशा तरी यूज करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा सर्व आहे किस तो काढून घेतलेला आहे आणि हा ज्यूस मी ठेवून दिलेला आहे भाजी किंवा डाळीमध्ये यूज करण्यासाठी. मी तर पित नाही, मला कारल्याचा ज्यूस आवडतो, हा नाही आवडत, तर मी हा कधी नाही ट्राय केला आहे. तर गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये घी घेतलेला आहे, एक दोन चम्मच जास्त घी घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट घेणार आहोत आधी तळून. तर हे ड्रायफ्रूट आहेत ना, जो मावा येतो ना सुका मावा, ते मी ड्रायफ्रूट आणले होते. तर त्याच्यामध्ये खोबरासुद्धा होता, तर मी तो ॲड केला खोबरा. आणि खरं सांगू का, मी हा फर्स्ट टाईम खोबरा ॲड केला होता, खास करून दुधीच्या हलव्यामध्ये. तर फार एवढं भारी लागला ना तो खोबरा दुधीच्या हलव्यामध्ये. म्हणजे ह्याचे पीस नंतर मी छोटे छोटे केले. आता आपण अख्खे तळून घेतलेले आहेत, कारण की जर आपण तुकडे टाकले ना की मग नंतर ते काढायला कढईमधून भारी पडतात. तर मी आधी अख्खे तळून घेतले आणि छान त्यांना गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर ते कट केलेले आहेत आणि हे मनुके आहेत. तर आता ह्याच घीमध्ये आपण तो गाजराचा किस ॲड करणार आहोत आणि छान मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं मस्तपैकी परतून घेणार आहोत घीमध्ये हा जो लौकीचा किस आहे तो. तर तुम्ही बघू शकता अजूनही हा जो किस आहे तो एकदम पांढरा शुभ्र आणि ग्रीन ग्रीन तो वरचा भाग आहे आणि पांढरा शुभ्र हा आतला भाग आहे. ह्याच्यामध्ये बीसुद्धा नव्हती, तर मी हा पूर्ण भाग घेतलेला आहे. जर बी असली ह्याच्यामध्ये दुधीमध्ये तर ती बी आपण काढून टाकायची आहे, त्याच्यानंतर किसायचं आहे, कारण बऱ्याचदा आतला जो भाग आहे ना तो एकदम कापसासारखा झालेला असतो जर जून असेल तर. तर लाईट बंद केली मी मोबाईलची आणि हे बघा एकदम फार सुंदर दिसत आहे विदाऊट लाईटीचा. तर बिलकुलही ह्याच्यामध्ये लालपणा येत नाही. म्हणूनच कधीही झालं ना तर लौकी तो असतो ना तो एकदम कोवळा लौकी घ्यायचा शोधून शोधून, खास करून हलवा बनवण्यासाठी, कारण भाजीसाठी आपण ऑलमोस्ट तर ते कुक करताना शिजून जातं, पण ह्याच्यासाठी जर जून असेल ना तर तो फार व्यवस्थित लागत नाही. तर याच्यामध्ये आपण अजून एक चम्मच घी ॲड केलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनटं हा जो दुधीचा किस आहे तो.
जर का जून असेल ना दुधी तर त्याच्यामधला आतला भाग आहे ना तो एकदम कापसासारखा झालेला असतो आणि मग ते खायला मजा नाही येत, बरं नाही वाटत. तर कोवळा दुधी असेल तर फार सुंदर बनतो हलवा. ही साखर घेतलेली आहे आपण आणि त्यातली थोडीशी मी ठेवून दिलेली आहे, कारण की हा जो दुधीचा किस आहे तो आपण परतून घेतल्यानंतर फार कमी झालेला आहे. तर हा छान परतून घेतल्यानंतर आता ही साखर आहे ना ती छान मेल्ट झाली पाहिजे. साखर पूर्ण मेल्ट होऊन द्यायची आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण बाकीच्या गोष्टी ॲड करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये सुद्धा एक तीन चार मिनटं तरी जातात ह्या प्रोसेसला, साखर पूर्ण मेल्ट होईपर्यंत. आणि मधून मधून छान मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून तो चिकटला नाही पाहिजे, करपला नाही पाहिजे. आता आपण ही दुधामधली जी साई काढून घेतली होती ना ती जरा चम्मचने अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे छोटे छोटे तुकडे बनतील अशा पद्धतीने, आणि ती नंतर मिक्स करायची आहे. ह्याच्यामध्ये गेल्यानंतर ती छानपैकी मिक्स होतेच, पण थोडीशी मिक्स करायची आहे व्यवस्थित पलित्याने. आणि ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बाकीच्या सर्व गोष्टी ॲड करणार आहेत. फार कमी वेळात बनतो अशा पद्धतीने बनवला तर, म्हणजे ह्याच्यामधला जो पाणी आहे ना दुधीमधला तो काढून घेतल्यानंतर फार सुंदर बनतो हलवा आणि बनतोसुद्धा पटकन. मला वाटतं जवळजवळ पंधरा ते वीस मिनटामध्ये बनला. आणि ह्याच्यामध्ये आपण ॲड केलेले आहेत आता हे सर्व ड्रायफ्रूट, सुकामेवा. तर मी ह्याच्यामध्ये खोबरासुद्धा ॲड केलेला आहे आणि खाल्ल्यानंतर भार एवढा भारी लागला ना खोबरा, काय सांगू तुम्हाला. तर नक्की एकदा तुम्ही पण कधी ॲड नसेल केला, ट्राय नसेल केला तर नक्की करून बघा, जर दुधीचा हलवा बनवलात तर. ही आपण बारीक करून घेतलेली वेलची ॲड केलेली आहे, वेलची पावडर. आणि आता हा पूर्ण सुखा झालेला आहे, किस आहे तो. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया दूध. दूध आपण अर्धा ग्लास घेतलेला आहे, गरम करून घेतलेला आहे. गरम करून थंड झाल्यानंतर हा दूध आपण ॲड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक दोन ते तीन मिनटं असं करून, म्हणजे पूर्ण प्रोसेस, म्हणजे हा जो हलवा आहे तो आम्ही गरम गरम नाही खाल्ला, तर पूर्ण थंड झाल्यानंतर खाल्ला. म्हणजे थोडा वेळ त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवून दिलं की फार सुंदर लागतं, किंवा हवेवरती जरी थंड होण्यासाठी ठेवून दिलं ना आणि खाल्लं तर फार सुंदर लागतं. तर हलवा हा अशा पद्धतीने आज बनवलेला आहे. तर नक्की सांगा कसा आहे कॉमेंट्स करून. आणि जर चॅनल पेजवरती नवीन असाल, चॅनल पेजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा.
सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर तुम्ही व्हिडिओ बघत आहात म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. So thank you so much. नक्की सांगा कॉमेंट्स करून आजचा हा ब्लॉग तुम्हाला कुकिंग ब्लॉग कसा वाटला ते, आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. हा आता पूर्ण रेडी झालेला आहे. सर्विंग बाउलमध्ये सर्व करून ह्याच्यावरती थोडासा घी ॲड केला आणि अजून एक्स्ट्रा ड्रायफ्रूट ॲड केले तरीसुद्धा चालेल.